प्रास्ताविक करण्यासाठी मी प्राध्यापक यशवंत मकरंद सरांना विनंती करतो की आपण आजच्या या निषेध सभेच्या निमित्तानं तमाम आंबेडकरवादी आणि संविधान प्रेमी जनतेला, जी महाराष्ट्रातली जनता परभणीला आशा आणि अपेक्षेनं चळवळीचं केंद्र म्हणून पाहते, या निषेध आंदोलनाच्या निमित्तानं सरांना विनंती करतो की आपण प्रास्ताविक करावं. बरं, या प्रास्ताविकाच्या अगोदर पूजनीय भिक्खू आपल्याला त्रिशरण आणि पंचशील देतील, तर आपण सगळ्यांनी खाली बसून घेण्याची विनंती करा. सामूहिक त्रिशरण आणि पंचशील होईल.
पाईक आहोत आपण, शांततेने कसे दिसतो यासाठी आपले भंतेजी या ठेवू. भंतेजी इथे या इथे. भंतेजी आपल्या सर्वांना सामूहिक बुद्धवंदना देणार आहे. सगळ्यांना नम्र विनंती आहे, त्यांच्या मागे मागे आपल्याला वंदना घ्यायची.
सर्वांना सूचना आहे, सर्वांनी हात जोडावे. अरहं सम्मा सम्बुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि, बुद्धं नमामि. स्वाक्खातो भगवता धम्मो, धम्मं नमस्सामि, धम्मं नमामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, संघं नमामि. अहं वन्दामि सब्बदा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सर्वांनी तीन वेळेस म्हणा.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि.
दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि.
दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि.
दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि.
दुतियम्पि संघं शरणं गच्छामि.
दुतियम्पि संघं
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tisaraṇaṃ gamanaṃ sampuṇṇaṃ.
Ahaṃ bhante.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Tisaraṇena saddhi pañcasīlaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādetha sīlaṃ sampādetha dhammaṃ.
Ahaṃ bhante.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. Ahaṃ vandāmi sabbadā.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, शहीद सोमनाथ सूर्यवंशी. या ठिकाणी उजव्या हाताला वसंत मामा कांबळे थांबले, त्यांचं सगळ्यांना ऐका. कोणी मान्यवर आले तर त्यांना विचार मंचावर येऊ द्या. आणि जे लोक रस्त्यावर उजव्या साईडला उभे आहेत, या कंपाऊंड वॉलच्या पलीकडे, ते आपले भीमसैनिक नाही. ते आपले असताना तर त्यांनी स्टेजकडे मांडवामध्ये येण्याची कृपा करावी. बोला अर्जुन.
या शांती आपल्याला या महाराष्ट्राला, या देशाला दाखवून द्यायची. त्यामुळे या परिसरामध्ये उपस्थित असलेल्या सर्व भीमसैनिकांना मी विनंती करतो, कोणीही बाहेर न थांबता सगळ्यांनी या पेंडॉलमध्ये बसण्याची व्यवस्था केलेली आहे. सर्वांनी या मैदानामध्ये येण्याची कृपा करावी. या धरणे आंदोलनाच्या प्रास्ताविकेसाठी मी विद्रोही कवी प्राध्यापक यशवंत मकरंद सर यांना विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविक करावं.
प्राध्यापक यशवंत मंगरुळ.
त्रिसरण, पंचशील, अष्टांगिक मार्ग आणि 10 पारमिता यांच्या माध्यमातून अखिल विश्वाला सम्यक क्रांतीचा संदेश देणारे महाकारुणिक सिद्धार्थ गौतम बुद्ध, गुलामगिरीवर शेतकऱ्याचा आसूड होऊन बरसणारे क्रांतिबा ज्योतिबा फुले, नांदेडवरून राहुलजी प्रधान या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांना मी मंचावर आमंत्रित करतोय. आदरणीय राहुलजी प्रधान पॅन्थर यांना विनंती करतो, कृपया आपण मंचावर या.
हे रस्ता सोडा तुम्ही, तर लोक मान्यवर येणार आहेत सर इकडून.
या देशातल्या समतामूलक समाजासाठी आपल्या राज्यात आरक्षणाचं धोरण राबविणारा लोकराजा, लोकराजा छत्रपती शाहू महाराज. होतास, शेकडो खंड काव्य लिहावीत का तू महाल होतास, तू पाणी होतास, तू आग होतास, तू पाणी होतास, तू आग होतास. हजारो विद्वान डोक्यात घेऊन मिरवणारे आंबेडकर, तुम्ही झोपलेल्यांची जाग होतात, तुम्ही झोपलेल्यांची जाग होतात. 10 तारखेला आपण पाहिलं, एक विकृत राष्ट्रद्रोही माणूस येतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ ठेवलेल्या आमच्या संविधान शिल्पाची तोडफोड करतो, दगडानं ठेचून ते संविधान शिल्प खाली टाकतो. आमच्या माणसांनी त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ प्रार्थना घेऊन या घटनेचा निषेध करून दुसऱ्या दिवशी बंदचं आवाहन केलं. बंद अतिशय शांततेत, अतिशय संविधानिक मार्गानं, लोकशाही मूल्यांनी हा बंद चालू होता. 12:30 पर्यंत आमच्या माय मावल्या आपल्या लेकरां बाळासकट आमचे म्हातारी कोतारी माणसं, आमची युवा पिढी, आमच्या महिला, आमच्या मुली, सगळ्यांच्या सहभागामध्ये हा बंद परभणीमध्ये आम्ही त्याही दिवशी म्हणालो की व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद ठेवला, त्यांचेही आम्ही आभार व्यक्त केले. आणि सगळा परभणी शांततेत चालू असताना एक 200-300 लोक जाणीवपूर्वक, षडयंत्रपूर्वक कारस्थान करून आमच्या आंदोलनात घुसवले. त्या लोकांनी आपल्या तोंडाला मफलर बांधलेल्या होत्या, टोप्या घातलेल्या होत्या, त्या हरामखोरांनी दगडफेक केली, बोर्ड तोडायचं काम केलं. बदनाम मात्र आमचं आंदोलन झालं. आम्ही पहिल्या दिवशीपासून ही मागणी करत आहोत की त्या सोपान पवारचे जे साथीदार पळून गेलेले आहेत त्यांना अटक करा, त्याच्या मास्टर माइंडला अटक करा. 10 तारखेनंतर आजपर्यंतही त्याचे साथीदार पकडले गेले नाही, त्याचा मास्टर माइंड कोण आहे तो पकडला गेला नाही. पहिल्या दिवशीपासून सांगतायत तो मनोरुग्ण आहे, तो मनोरुग्ण आहे, तो मनोरुग्ण आहे. सातत्यानं सांगितलं जात आहे तो मनोरुग्ण आहे. त्या मनोरुग्णाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि संविधान बरं कळतंय?
पण यात जाणीवपूर्वक ठरवून हे काम केलं जात आहे. 11 तारखेला आंदोलन संपल्यानंतर आमचे तरुण लेकरं बाळ, आमच्या आया बहिणी सगळ्या घरी गेल्या. रात्री पोलिसांनी उशिरा कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं. जी आमची महिला हॉस्पिटलमध्ये काम करणारी महिला, ती काम करून घरी गेलेली, ती आपल्या हातावर पोट असणारी महिला, ती तर या आंदोलनातही सहभाग नव्हती. तिच्या मांड्यांवर उभं राहून तिच्या सगळ्या अंगभर लाठ्या मारण्याचं अमानुष पाशवी काम, जणू काय आपण एखाद्या शत्रू सैन्याशी लढत आहोत, जणू काय आपण बॉर्डरवर शत्रूशी लढत आहोत, अशा पद्धतीनं परभणी पोलिसांनी अमानुष पाशवी अत्याचार परभणीतल्या जनतेवर केले. त्यांनी महिला पाहिल्या नाही, त्यांनी बाया मुली पाहिल्या नाही, त्यांनी मुलं पाहिले नाही, अशा म्हातारी माणसं पाहिले नाही, जे दिसल त्याला अतिशय क्रूर पद्धतीनं मारण्याचं काम केलंय. त्या मारहाणीमध्ये आमचा हा सोमनाथ सूर्यवंशी नावाचा जो आंबेडकरी युवक आहे, आमची हे हा जो युवक आहे हा LLB ला थर्ड इयरला शिकणारा युवक आहे. त्याच्या आईचं आज बोलणं ऐकलं मी. त्याची आई म्हणते, मला काही नका साहेब, माझ्या पोरगा गेला. आज इथे ही सगळी नेते मंडळी जी जमलेली आहेत, आपण सगळे जे जमलेलो आहोत, आपण त्या आईला सांगत आहोत की
माईक चालू.
शांततेमध्ये संविधानिक मार्गाने आंदोलन करायचं आहे. त्याची आई म्हणाली की मला काही नका साहेब, माझ्या पोराला न्याय द्या. त्या आईला हे सांगायसाठी आम्ही जमलो तिथं. त्याच्या आईला हे सांगायसाठी जन्मलो की ती सोमनाथ एकटं तुमचं लेकरू नाही, इथं जमलेल्या सगळ्या मायमावल्यांचं ते लेकरू आहे, इथं जमलेल्या सगळ्या भावांचा तो भाऊ आहे, इथं जमलेल्या सगळ्या बहिणींचा तो भाऊ आहे, या देशातल्या सगळ्यांचा तो कुटुंबाचा आता भाग आहे. तो त्याला न्याय मिळावा यासाठी आम्ही 100% सगळा समाज, सगळे संविधान लोकशाही प्रेमी माणसं या ठिकाणी आंदोलन करणार आहेत, संघर्ष करणार आहेत. मित्र हो, आधीच आपलं आंदोलन बदनाम केलेलं आहे. आपण काहीही न करता, असंविधानिक कुठले काम न करता आपल्या आंदोलनाला जाणीवपूर्वक बदनाम केला गेलाय. आज आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की दगड मारणारे हात आंबेडकरी नाहीत, ज्या हातात संविधान आहे, ज्या डोक्यात संविधानिक मूल्य आहे, ती माणसं आंबेडकरी आहेत. जी माणसं हातात दगड घेऊन लोकांची तोडफोड करतात ती आंबेडकरी नाही. ज्यांनी कुणी केलंय ते आंबेडकरी नाही हे सिद्ध करायचं काम आज आपल्याला करायचं आहे. अतिशय जबाबदारीनं आपल्याला हे आंदोलन हाताळायचं आहे. इथं 62 वर्षाचा आपला तरुण बसलेला आहे, लोकनेते विजय वाकोडे. हा 62 वर्षाचा तरुण ज्यांनी शांततेत हे आंदोलन चालावं यासाठी स्वतःवर राड आलेला त्यांनी पाहिलेला आहे, त्या माणसाला गुन्हेगार क्रमांक 1 करायचं काम या परभणीत झालेलं आहे. अनेक आपल्या मागण्या आहेत. आपल्या इथं उपस्थित सगळे नेते मंडळी आपल्याला आपल्या मागण्या सांगणार आहेत, पण तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांचं मी शपथ देऊन सांगतो की आपल्या सगळ्यांना हे आंदोलन अतिशय शांततेत, संविधानिक मार्गानं, लोकशाही मार्गानं बाबासाहेब आंबेडकरांची खरी खुरी सच्ची औलाद म्हणून करायचे आहेत. म्हणून एकदा घोषणा देतो, माझ्या मागे घोषणा द्या. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. जय भीम.
यानंतर मित्रांनो, आपल्या परभणी जिल्ह्याच्या आंबेडकरी चळवळीमध्ये जी काय घटना घडलेली आहे परभणी जिल्ह्यात, यासाठी बाहेरून आलेले नेते आदरणीय दादासाहेब शेळके यांना मी नम्र विनंती करतो की विचार मंचावर आपण आपले मनोगत व्यक्त करावे.
नाही नाही, बोला दादा साहेब इकडे या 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 नंतर दादा.